नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मद्यविक्री परवाना वाद, आव्हाडांचा सरकारवर जोरदार हल्ला. खान कंपाऊंडमधील एकवीस इमारती जमीनदोस्त, हरित क्षेत्राचा नवा अध्याय सुरू आणि ठाणे महापालिका निवडणुकीसाठी पाहावी लागणार दोन हजार सव्वीसची वाट. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये तत्कालीन सरकारनं मद्यविक्री परवाने खुले करण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात मृणाल गोरे, आदित्य अहिल्याबाई रांगणेकर, मधु दंडवते इत्यादींनी राज्यभर रान पेटवलं होतं. त्यावेळेला सरकारनं हा निर्णय मागे घेतला होता. आता तब्बल पन्नास वर्षांनंतर राज्यात तीनशे अठ्ठावीस वाईन शॉपला परवाने दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणारा भार कमी करण्यासाठी आणि महसूल वाढवण्यासाठी या सरकारनं लाडक्या बहिणींच्या पतीला, पित्याला आणि भावाला बेवडा करण्याचा चंग बांधला आहे. पाशवी बहुमतामुळे सत्तेची झिंग चढलेले हे सत्ताधुंद सरकार साधुसंतांच्या महाराष्ट्राला मद्यधुंद करणार आहेत, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरकारच्या मद्यविक्री धोरणाचा कडाडून विरोध केला आहे. महसुलात वाढ करण्यासाठी राज्य सरकारनं मद्यविक्री परवाने खुले करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला डॉक्टर आव्हाड यांनी कडाडून विरोध केला. या निर्णयाविरोधात महिलांनी रस्त्यावर उतरावं असं आवाहनही त्यांनी केलंय. पन्नास वर्षापूर्वी मद्यविक्रीचे परवाने बंद करण्यात आले होते, पण आता पुन्हा ते खुले करून तथाकथित लोकहिताचे निर्णय घेणाऱ्या सरकारच्या विरोधात कोणी बोलू नये यासाठी महाराष्ट्रातील जनतेनं शुद्धीत राहूच नये याची तजवीज हे सरकार करतंय. पन्नास वर्षापूर्वीचे परवाने पंधरा कोटी रुपयांना विकले जात आहेत. आता हे नवीन परवाने एक एक कोटी रुपयांना विकले जाणार आहेत आणि हे परवाने ज्या सत्तेचाळीस कंपन्यांना दिले जाणार आहेत त्यांचे संचालक कोण आहेत हे जरा तपासून पहा, असं म्हणत आव्हाड यांनी सत्तेचाळीस कंपन्यांची यादीच वाचून दाखवली आहे. म्हणूनच जर असे दारू परवाने देत असाल तर आम्हाला मान्य नाही. दोनशे चाळीस सदस्यांच्या पाशवी बहुमतानं जर सरकारच्या डोळ्यावर झिंग चढली असेल तर या झिंगेमुळे बंद झालेले डोळे जनताच उघडेल असा इशाराही आव्हाड यांनी दिलाय. नियमानुसार रूफटॉपवर मद्यविक्री करता येत नाही, पण अशी मोठी मद्यविक्री सध्या सुरू आहे. येऊरच्या संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्यातही मद्यविक्री केली जाते. या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागानं परवाने दिलेच कसे असा सवाल करत उत्पादन शुल्क खाते गेली अनेक वर्ष गुपचूप पैसे खाते, पण महाराष्ट्राला बदबाद बरबाद करून किती पैसे खाणार? हे सरकार बेवड्यांचं सरकार आहे. जनतेला पाणी नाही मिळालं तरी चालेल, पण घराघरात दारू मिळाली पाहिजे असं या सरकारचं धोरण आहे. लोकांची हाय खाऊन पैसे खाऊ नका. रिकामी झालेली तिजोरी भरण्यासाठी महाराष्ट्र विकायला काढलाय. आता गेटवे ऑफ इंडिया ही विका असा टोलाही आव्हाड यांनी लगावला.
पैसे द्यायला नाहीत हे कारण देऊन आर्थिक स्थिती सुधारायची असं म्हणून तुम्ही बहिणींचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या दारू परवान्यांना परवाना देणार असाल तर आम्हाला मान्य नाही. महाराष्ट्र हे कदापि मान्य करणार नाही. समोर श्रावण येतोय, आत्ताच आषाढी गेली आहे. वारकऱ्यांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र का बेवड्यांचा महाराष्ट्र?
कंपन्या सर्वात जास्त कोणाच्या आहेत? कंपन्या डायरेक्टर कोण कोण आहेत? अभी मजा देखो मज्जा, नावं बाहेर पडतील ना डायरेक्टर्सची. पण कसं आहे, आम्हाला लोकांनी निवडून दिलंय, आमच्याकडे दोनशे चाळीस सदस्य आहेत. दोनशे चाळीस सदस्यांच्या जीवावरती तुम्ही आमच्यावर, आमच्या महाराष्ट्रावरती पाशवी बलात्कार करू शकत नाही. जो इतिहास महाराष्ट्राने ह्याच्यापूर्वी रचलाय तोच इतिहास महाराष्ट्र परत एकदा रचेल. आणि तुमचे झिंगेमुळे, सत्तेच्या झिंगेमुळे बंद झालेले डोळे उघडतील. मला एक जुन्या जमान्यातलं गाणं आठवतं. तुम्हाला हे सरकार, या सरकारला माफी पण नाही आहे. ते जुनं गाणं मुकेशनी गायलंय आणि म्हणणार आहे राज कपूर. आज ऐका, रविवारचा दिवस आहे. मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ, अब तो मुश्किल है बहकना, मैं नशे में हूँ. हे सरकार बहकलंय, हे सरकार वेडं झालंय, हे सत्तेची धुंद यांच्या डोक्यात गेलेली आहे. थरकतंय, थिरकतंय हे सरकार. आम्हाला सत्तेवरनं कोणी बाजूलाच काढू शकत नाही.
मुंब्रा शीळ परिसरातील खान कंपाऊंडमधील एकवीस अनधिकृत इमारती उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं अखेर जमीनदोस्त केल्या असून या संपूर्ण क्षेत्राला ग्रीन झोन म्हणून विकसित करण्यास सुरुवात झाली आहे. महापालिकेनं इथे वृक्ष लागवड सुरू केली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसर हरित बनवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. गेल्या काही वर्षांपासून खान कंपाऊंड परिसरात झपाट्यानं अनधिकृत बांधकामं उभी राहत होती. ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं उच्च न्यायालयाच्या आदेशावर आधारित कारवाईस तेरा जूनपासून सुरुवात केली. गट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी या भागात उभारलेल्या सतरा अनधिकृत इमारतींवर पहिल्या टप्प्यात कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान काही रहिवाशांनी न्यायालयात धाव घेतली. मात्र न्यायालयानं कारवाईला स्थगिती देण्यास नकार देत संबंधित रहिवाशांना तेवीस जूनपर्यंत जागा रिकामी करण्याची मुदत दिली. मुदत संपल्यानंतर उर्वरित इमारतींवरही कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान मूळ आकडेवारीत सतरा इमारती असल्याचं नमूद होतं. मात्र प्रत्यक्षात चार अतिरिक्त अनधिकृत इमारती असल्याचं उघड झाल्यानं एकूण एकवीस इमारती पूर्णपणे पाडण्यात आल्या. ही कारवाई अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महापालिकेच्या बंदोबस्ताच्या साह्यानं राबवण्यात आली. माहितीनुसार या संपूर्ण क्षेत्राची पूर्वीची स्थिती हरित क्षेत्र म्हणजेच ग्रीन झोन म्हणून नोंदवली होती. त्यामुळेच या जागेवर अनधिकृत बांधकामं केल्यानं ती नियमबाह्य ठरतायत. आता या जागेचा मूळ उपयोग टिकवून ठेवत पालिकेनं इथे वृक्ष लागवड करण्याचा निर्णय घेतलाय. सध्या पाडलेल्या एका इमारतीच्या जागेवर वृक्षांची लागवड सुरू करण्यात आली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसरात अशाच प्रकारे झाडांची लागवड केली जाणार आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाबरोबरच नागरिकांना हिरवळयुक्त श्वास घेण्याजोगं वातावरणही मिळणार आहे.
ठाणे महापालिकेची निवडणूक शेवटच्या टप्प्यात होणार असून त्यासाठी पुढील वर्षाची म्हणजे दोन हजार सव्वीसची वाट पाहावी लागणार असल्याची दाट शक्यता निवडणूक विभागातील सूत्रांनी दिली. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मागील आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेतला होता. राज्यातील निवडणुका एकत्रित घेतल्यास मतदान यंत्र कमी पडण्याची शक्यता असल्यानं निवडणुका या तीन किंवा चार टप्प्यात होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात पंचायत समिती आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका घेण्यात येणार असून दुसऱ्या टप्प्यात नगरपरिषद आणि नगरपालिका यांच्या निवडणुका होऊन मुंबई महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर ठाणे महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकेच्या निवडणुका घेण्यात येणार असून या सर्व प्रक्रिया पूर्ण करणारा पुढील वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीसचा फेब्रुवारी मार्च उजाडण्याची शक्यता निवडणूक विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रभाग रचनेचं काम पूर्ण केलं असून प्रभाग रचनेचा आराखडा नगरविकास विभागाला सोपवण्यात येणार आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर हा आराखडा निवडणूक विभागाला सादर केला जाणार आहे. निवडणूक आयोग एक जुलै दोन हजार पंचवीस विधानसभा मतदार यादीनुसार मतदार याद्या तयार करणार आहेत. तसंच आरक्षण सोडत देखील काढली जाणार आहे. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे ठाणे महापालिकेची निवडणूक ही पुढील वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारच्या मद्यावरील करवाढीच्या निर्णयाविरोधात हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यावसायिकांनी संप पुकारलाय. हॉटेल व्यावसायिकांशी संबंधित Indian Hotel and Restaurant Association आणि इतर संबंधित संघटनांनी चौदा जुलै रोजी एक दिवसीय राज्यभर बार, परमिट रूम आणि रेस्टॉरंटमधील मद्यसेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या बंदमध्ये सुमारे बावीस हजार हॉटेल्स आणि बार सहभागी होणार आहेत. त्यामुळे राज्यातील ग्राहकांसोबतच महसूल यंत्रणेलाही मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील हॉस्पिटॅलिटी क्षेत्र अडचणीमध्ये असताना करवाढीचे निर्णय म्हणजे अन्यायकारक आहे. हे आंदोलन आमचा सामूहिक आक्रोश असून सरकारनं ही करवाढ मागे घ्यावी आणि रोजगार, आर्थिक स्थैर्य आणि व्यवसाय सुलभतेचा विचार करावा अशी आमची ठाम मागणी बारचालकांनी केली आहे. दरम्यान राज्य सरकारनं उत्पादन शुल्कात थेट साठ टक्के वाढ केली आहे. यापूर्वी सरकारच्या माध्यमातून दहा टक्के व्हॅट देखील लावण्यात आला होता. आता परवाना शुल्कात देखील थेट पंधरा टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. या सगळ्या विरोधात बारचालकांनी संप पुकारलाय. राज्य सरकारनं या मुद्द्यावर तात्काळ गांभीर्यानं विचार करून योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा हॉटेल उद्योगातील असंतोष आणखीन तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि हे बंद आंदोलन आणखीन उग्र करण्याचा इशारा ठाणे हॉटेल असोसिएशनच्या वतीनं देण्यात आला आहे.
बरोबर आहे. म म्हणजे वाईन शॉपला वेगळे नियम, हॉटेलला वेगळे नियम. महाराष्ट्रामध्ये असं आहे. बाकी स्टेटमध्ये पण आता वॅट नाही आहे. नुसतं महाराष्ट्रामध्ये हॉटेल इंडस्ट्रीला दहा टक्का स्टे वॅट लावलेलं आहे. त्याच्यामुळे आमची व्यवसायामध्ये खूप परिणाम पडलेला आहे. आजच्या दिवस सगळे वाईन शॉपमध्ये दारू घेतात आणि ते लोक ग्लास आणि चकणा पण ते लोकच ठेवतात, त्याच्यामुळे सगळे तिथे उभे राहून पितात. आणि स्मार्ट सिटी म्हणून बनवलेलं आहे मुंबईला, सगळे तुम्ही फुटपाथमध्ये बघा ना, सगळीकडे चायनीजचं गाडी दिसतात, तिथे ग्लास घेऊन दारू पित बसतात आणि हॉटेल आले कोणी येत नाही आहे. आणि आता नवीन आणि मेन तुम्हाला वॅट लावायचे असेल तर तुम्ही प्रोडक्शन प्रोडक्शन कुठे होतं तिथेच तिथेच करा ना. तुम्ही सगळीकडे करायला जाऊ नका, एका ठिकाणी करा आणि गव्हर्नमेंटची रेव्हेन्यू वाढणार आहे, त्याला आमची पण सपोर्ट आहे. गव्हर्नमेंट रेव्हेन्यू वाढला पाहिजे. गव मा गव्हर्नमेंट चालायचे असेल तर रेव्हेन्यूची आवश्यकता आहे, ते वाढण्यासाठी आमची हॉटेल इंडस्ट्री सगळं.
अण्णाजी अण्णाजी गुजरातला वेगळा नाही, गोव्याला वेगळा नाही, महाराष्ट्राला वेगळा नाही, काय सांगाल संदर्भात?
आता गुजरातला तर दारूच बंदी आहे आणि बाकी सगळे वॅट नाही आहे, इथे वेगळंच आहे. आणि आम्ही आम्ही तर एवढा कंटाळलेला आहे महाराष्ट्रामध्ये, दारू बंदी करून टाका ना त्याच्यापेक्षा एक एक वेगळं. आणि रस्त्यावर दारू पिण्यावर आपल्या आली आपल्या मुलाबिला खराब होण्यापेक्षा तुम्ही दारूच बंद करून टाका.
सर, काय मागणी असेल आपली टॅक्स संदर्भात? जर मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल आपली?
आणि आमच्या एक पूर्ण आज एक दिवससाठी गव्हर्नमेंटसाठी आता अधिवेशन चालू आहे, ते एक दिवसची आमची बंद आम्ही पुकारलेलं आहे आणि ते नाही केलं तर आम्ही बेमुदत पण होऊ शकतात. आणि वर्षाच्या आधी ते ॲडव्हान्स फीस घेऊन ठेवतात, नाहीतर आम्ही पन्नास टक्के लोक आत्ता पण सरेंडर करायला तयार आहे हॉटेलवाला, काय आम्हाला नाही परवडत आणि धंदा होणार नाही आहे. आता आम्ही पण कर्ज घेऊन एक वर्षाची फीस भरून ठेवलेलं आहे. आता आम्हाला काही करून आम्हाला एकतीस मार्चपर्यंत हॉटेल चालू ठेवावं लागेल, त्याच्यात नुकसान होणार आहे, बँकेचे कर्ज होणार, ते सगळं वेगळं आहे. गव्हर्नमेंट आमच्याबद्दल विचार करायला पाहिजे, तेवढाच आहे आमचं.
कासारवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अपहरण झालेल्या गुन्ह्याचा तपास कासारवडवली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट पाच पथक करत असताना पोलिसांनी केलेल्या तांत्रिक सीसीटीव्हीच्या आधारावर आरोपीचा मागावा काढत पोलीस पथकानं रिक्षाचालक आरोपी समाधान अर्जुन सूर्यवंशी याला अटक केली. त्याच्या चौकशीत त्यानं अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची ओढणीनं गळा आवळून हत्या केल्याची कबुली दिली आहे. कासारवडवली पोलीस ठाणे हद्दीमध्ये पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कासारवडवली सिंडोबा मंदिर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका मोकळ्या जागेमध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला होता. मुलीच्या गळ्याला ओढणी घट्ट आवळून गुंडाळलेली असल्यानं तिचा खून करण्यात आला असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर कासारवडवली पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास कासारवडवली पोलीस आणि गुन्हे शाखेचं पथक करत होतं. पोलीस पथकानं मिसिंग तक्रारची माहिती विविध पोलीस ठाण्यातून जमा केली. तेव्हा कालवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक अल्पवयीन मुलगी मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली.
गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाची तपास चक्र फिरू लागली. कळव्यातून अल्पवयीन मुलगी मिसिंगची तक्रार दाखल असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकानं मुलीच्या घराजवळील सीसीटीव्हीचं फुटेज तपासलं. पोलीस पथकानं घर ते अगदी कासारवडवलीपर्यंतचे शंभरपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. दरम्यान अल्पवयीन मुलगी ही ठाणे स्थानकाच्या रिक्षा स्टँडवरून रिक्षात बसून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेज सापडलं. हाच धागादोरा घेऊन पोलिसांनी रिक्षाचा मागोवा काढत तपास केल्यानंतर यात रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी, व्यवसाय ऑटो रिक्षा चालक, लोकमान्य नगर पाडा, ठाणे पश्चिम याचा शोध घेऊन त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर अल्पवयीन मुलीला रिक्षाचालकानं रेल्वे स्टेशन परिसरातून घटनेच्या दिवशी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घेऊन गेला. भिवंडी त्यानंतर घोडबंदर रोड इथे तिला आणून तिच्या ओढणीनं गळा आवळून हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. यात सीसीटीव्हीनं खुनाचा वाचा फोडली आहे. दरवर्षी रस्ते दुरुस्तीसाठी निधी खर्च होतो. यंदाही आपल्या मालकीच्या रस्त्यांवर पावसाळ्यात खड्डे पडल्यास ते बुजवण्यासाठी दोन पूर्णांक पन्नास कोटींच्या निधीची तरतूद पालिकेनं केली आहे. यात खड्डे पडल्यास मास्टिकचा वापर केला जाणार आहे. प्रभाग समितीने या पंचवीस लाखाची तरतूद त्यानुसार करण्यात आल्याची माहिती पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं केली आहे. तर दुसरीकडे इतर प्राधिकरणांच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठीही पंच्याहत्तर लाखाची तरतूद करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानंही खड्डे बुजवण्यासाठी वार्षिक दोन पूर्णांक नव्वद कोटींची तरतूद केली आहे. एम एम आर डी आणि एम एस आर डी सीनं कोट्यावधींची केलेली आहे तरतूद. पालिका हद्दीत पालिकेच्या पालखीचे तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीचे रस्ते असून त्यापैकी दोनशे अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि यू टी डब्ल्यू टी, तेवीस किलोमीटर रस्ते मास्टिक तसंच उर्वरित एकशे तीन किलोमीटर डांबरी रस्ते आहेत. दोनशे त्र्याऐंशी रस्त्यांची कामं हाती घेण्यात येऊन पंचवीस लाखांची तरतूद प्रभाग समितीने करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे अभियान या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत सरकारकडून पहिल्या टप्प्यात दोनशे चौदा कोटी तर दुसऱ्या टप्प्यात तीनशे एक्क्याण्णव कोटी असे एकूण सहाशे पाच कोटी अनुदान प्राप्त झाले आहे. या अनुदानातून दोनशे त्र्याऐंशी रस्त्यांची कामं हाती घेण्यात आली असून एकूण रस्त्यांची लांबी एकशे पस्तीस किलोमीटर असून यामध्ये दहा पूर्णांक सेहेचाळीस किलोमीटर कॉन्क्रीट रस्ते, पंचावन्न kilometre U T W T आणि पन्नास पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर डांबरी रस्ते आणि एकोणीस किलोमीटरचे मास्टिक प्रक्रियेनुसार रस्ते तयार करण्यात आले. मास्टिक तंत्रज्ञान डांबरीकरणात अद्ययावत असं तंत्रज्ञान आहे. डांबराचं तापमान एकशे ऐंशी ते दोनशे डिग्रीपर्यंत असतं. ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्तीसाठी मास्टिक वापरलं तिथे चांगला परिणाम दिसला. अर्ध्या तासात रस्ता खुलाही जातो. कोल्ड मिक्स हे एक प्रकारचं डांबरी मिश्रण आहे जो रस्त्याच्या दुरुस्तीसाठी किंवा तात्पुरत्या डागडुजीसाठी वापरला जातो. यामध्ये बिटुमिन आणि ॲग्रिगेट हा थंड तापमानात मिसळला असता यंत्र सामुग्रीशिवाय तो वापरता येतो.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मद्यविक्री परवाना वाद, आव्हाडांचा सरकारवर जोरदार हल्ला. खान कंपाऊंडमधील एकवीस इमारती जमीनदोस्त, हरित क्षेत्राचा नवा अध्याय सुरू आणि ठाणे महापालिका निवडणुकीसाठी पाहावी लागणार दोन हजार सव्वीसची वाट. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.